म्हणा महिला म्हणा. नमस्कार, मी तुमची नेहा पटिले. तर आज बाप्पाच्या आशीर्वादाने आणि बाप्पाच्या चरणी मी माझं नवीन हिंदी सॉन्ग घेऊन येते आहे. त्याचं नाव आहे बेवफाई. तर गाणं देसी मेकर्स या यूट्यूब चॅनलला आज रिलीज होतं आहे. तर याच्या आधी पण मला प्रेक्षकांनी खूप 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 प्रतिसाद दिला आहे, खूप प्रेम दिलं आहे. तर माझी इतकीच इच्छा आहे बाप्पाच्या चरणी की तुम्ही माझ्या गाण्याला खूप प्रेम द्या. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरभरून प्रेम द्या, हीच माझी इच्छा. Thank you so much.
आता आतापर्यंत काय कुठं शूट केलं, काय गाणं आहे?
तर या गाण्यामध्ये जे माझे को ॲक्टर आहेत ते आहेत आसिफ मलिक. ते छान इन्फ्लुएन्सर आहेत आणि हे गाणं आहे एक सॅड सॉन्ग आहे. नावावरून तुम्हाला कळतच असेल, इट्स बेवफाई. आणि आयुष्यात प्रत्येकाला प्रेम होतंच, तर बेवफाई पण नक्कीच होते. तर नक्कीच तुम्ही गाणं नक्की बघा. छान सुंदर हे सॅड सॉन्ग आहे. याचं म्युझिक पण खूप छान आहे. म्युझिक दिलं आहे फ्रिक सिंग यांनी आणि डिरेक्टर आहेत मेहराज सिंग. तर याच्या आधी पण मी खूप गाणी केली आहेत, पंजाबी सॉंग्स केली आहेत मी याच्या आधी पण. तर हे हिंदी सॉन्ग आहे. तर बस हीच अपेक्षा आहे की सगळ्यांनी या गाण्याला खूप जास्त प्रेम द्या. Thank you.
नमो नमः. वस्त्रोपस्त्रार्थे वस्त्राने मूर्ती साफ करून घ्या. एका फुलाने मूर्ती साफ करा. पुष्पं समर्पयामि. वस्त्रोपसरार्थे अलंकारार्थे आव्हानार्थे आसनं समर्पयामि. बाप्पाची मूर्ती तांदळावरती ठेवून द्या. बाप्पाची मूर्ती सर्वांनी तांदळावरती ठेवून द्या. परत एकदा बाप्पाला हळदी कुंकू शेंदूर वहा. बाप्पाला हळदी कुंकू शेंदूर वहा. बाप्पाच्या पायावरती फुल वहा. सर्वांनी थोडं फास्ट करा, सावकाश केलं तर हरकत नाही, थोडंसं फास्ट करा. रविवार आहे, गर्दी आहे. ओम गंगा नमः. बाप्पाची मूर्ती तांदळावर ठेवून द्या. हळदी कुंकू सिंदूर वहा. बाप्पाच्या पायावरती फुल वहा, अक्षदा वहा. सर्वांनी स्वतः म्हणून बोला, बाकीचं ऐकून घ्या. आत्मनः दुर्गेश्वर परिवार रविवार असल्यामुळं खूप मंदिरामध्ये वेटिंग आहे, गर्दी आहे. त्या गर्दीला समजतात. गर्दीला थोडं सहकार्य करा, थोडं हात चालवा, म्हणजे फास्ट करा. सावकाश केलं तरी हरकत नाहीये, पण थोडंसं फास्ट करा. तरी म्हणा महागणाधिपती नमः. सर्वांनी उजव्या हातावर 3 वेळा द्या. ठेवून टाकायचं. केशवाय नमः. गोविंदाय आपल्या स्वामीनीला आई वडिलाला मनातल्या मनामध्ये नमस्कार करावा. विष्णुर विष्णुर श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णुराजज्ञा प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मणां द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलाराशंकर पराधाते अभिक्षित काम विश्वदेवा सभा सदयते एकदंताय वक्रतुंडाय तन्नो दंते प्रचोदयात्. बाप्पाच्या चरणी आपल्या हातामधल्या अक्षता मंत्र पुष्पांजली वहा. हात जोडा. मोरिया मोरिया मी वाहत आणि तुझी सेवा करू काय आणि अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वर बाळको धार कोटी पैलभर पाणी हातावर आणि कामनामध्ये सोडून द्या. पाणी सोडला, पूजा समाप्त. बाप्पांवरती वाहिलेले सगळे फुलं काढून घ्या. प्रसाद म्हणून ते फुल घरून घेऊन जा. सर्वांनी आपल्या गोत्राचा उच्चार करावा. ज्यांना गोत्र माहिती नसेल त्यांनी काश्यप गोत्राचा उच्चार करावा.
स्वतःचं नाव घ्या, परिवारांचं नाव घ्या, घरातील पूर्ण सदस्यांचं नाव घ्या. ज्यांचं लग्न झालं त्यांनी आपल्या मिस्टरांचं नाव घ्या, ज्यांचं लग्न झालेलं नाहीये त्यांनी आपल्या आई वडिलांचं नाव घ्या. श्रीमन महागणाधिपती नमो नमः. सर्वांनी बोलावं मम, बाकीचं ऐकून.
तुमचं संपूर्ण शूट आहे.
खालच्या ताटामध्ये सोडून द्या. उजव्या हातावरून एक पळीभर पाणी सोडा ताई. मॅडम जी, एक उजव्या हातावरून पळीभर पाणी ताम्हणामध्ये सोडून द्या. श्रीमन महागणाधिपती नमो नमः. बाप्पाला परत नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. दोन हाताने बाप्पाची मूर्ती उचला. खालच्या ताम्हणामध्ये मूर्ती ठेवा, खालच्या ताटामध्ये ठेवा. बाप्पांवरती दोन पळ्या पाणी घाला, मध्यभागी ठेवा, दोन पळ्या पाणी घाला. ओम गंगणपतये नमो नमः. त्या तांब्यातलं पाणी ओतून घ्या ताई. दोन पळ्या पाणी घाला, दोन पळ्या पंचामृत घाला, परत दोन पळ्या पाणी घाला. ओम गंगणपतये नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. श्रीमन महागण दोन पळ्या पंचामृत घाला, पंचामृत स्नानीयं समर्पयामि. परत दोन पळ्या पाणी घाला, सिद्धोदक स्नानीयं समर्पयामि. बाप्पाला हळदी कुंकू सिंदूर वाहा, बाप्पाला हळदी कुंकू सिंदूर वाहा. बाप्पाच्या चरणावरती एक फूल वाहा, बाप्पाच्या चरणावरती एक फूल व्हायचं. हात जोडावा, नमस्कार करावं. मंगलमूर्ती प्रसिद्ध गणपती या पुण्यनगरीमध्ये कसबा गोपी मोती माताची गुणाच्या दर्शनात जाऊ दे सार.